भदंत श्रीपाद थेरो यांच्या तीन महिन्यांचा वर्षावास व तीन महिन्यांपर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर पठण करण्यात येणार आहे. बावीस जुलै आषाढ पौर्णिमेपासून सदधम्म बुद्ध विहार, मार्डी रोड, अमरावती येथे हे पठण होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन लॉर्ड बुद्धा टीव्ही व सदधम्म बुद्ध विहार यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. या सोहळ्याला उपासक उपासिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सदधम्म बुद्ध विहार समितीचे पा ना दंदे, हर्षल बनसोड, साळुंके साहेब व इतर समितीचे सदस्य यांनी केले आहे.
नमो बुद्धाय. सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. सद्धम्म बुद्ध विहार, मार्डी रोड, अमरावती या विहारामध्ये सालाबादाप्रमाणे आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावासाचा प्रारंभ होत आहे. वर्षावासाचे महत्त्व धम्माच्या इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहीत आहे. त्यातल्या त्यात आम्ही अखंडपणे वर्षावास या विहारात सुरू ठेवत आहोत, कधीही गॅप पडली नाही. परंतु या वर्षीचा जो वर्षावास आहे तो वर्षावास लॉर्ड बुद्धा टी व्ही, सम्यक धम्मदूत ट्रस्ट, सद्धम्म सद्धम्म बुद्ध विहार आणि सर्व उपासक उपासिका, हितचिंतक सभासद, दानदाते यांच्या वतीने आम्ही हा आयोजित केलेला आहे. सदर वर्षावास संध्याकाळी पाच ते सातपर्यंत राहील. या वर्षावासाचे वैशिष्ट्य म्हणजे असे की ज्येष्ठ भिक्षू महाथेरो श्रीपाद भंते हे बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथाचं वाचन करतील, मनन आणि चिंतन करतील, प्रबोधन करतील आणि धम्मदेशना देतील. तेव्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की सद्धम्म बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये जिथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आम्ही त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं, धम्म श्रवण करावा आणि धम्माचं आचरण करावं आणि समाजाचं आणि स्वतःचं कल्याण करावं अशी मी कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय भारत.